कर्जत तालुका आगरी समाज संघटना या धर्मदायी संस्थेच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार संतोष पेरणे यांची बिनविरोध निवड झाली आहे. अध्यक्षपदासाठी पंधरा इच्छुकांचं नामांकन होतं. मात्र संस्थेचे ज्येष्ठ पुढारी आणि माजी अध्यक्ष यांनी पुढाकार घेऊन संतोष पेरणे यांना संधी देण्याचा निर्णय घेतला. तर भगवान धुळे यांची उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. कर्जत तालुक्यातील आगरी समाज संघटनेची सर्व सभासदांची वार्षिक सर्वसाधारण सभा नेरळजवळील बोपेले येथील हुतात्मा हिराजी पाटील सामाजिक सभागृह येथे झाली. वार्षिक सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष म्हणून सावलाराम जाधव यांची निवड मावळते अध्यक्ष सुरेश टोकरे यांनी केली. या सभेच्या व्यासपीठावर समाज संघटनेचे माजी अध्यक्ष एकनाथ धुळे, इतिहास संशोधक वसंत कोळंबे, ज्येष्ठ कार्यकर्ते भरत भगत, नागो गवळी, अरविंद पाटील, स्थानिक ग्रामपंचायत सरपंच महेश विरले आदीसह अनेक प्रमुख उपस्थित होते. दरम्यान यावेळी मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्यात आलं. यावेळी कर्जत तालुका आगरी समाज संघटनेच्या नवीन अध्यक्षांच्या निवडीसाठी पंधरा सभासद इच्छुक होते. त्यामुळे निवडणूक प्रक्रिया घेऊन अध्यक्षांची निवड करण्यात येणार असल्याचं चित्र निर्माण झालं होतं. परंतु सभेचे अध्यक्ष सावळाराम जाधव आणि इतर वरिष्ठ समाज बांधव यांनी आजपर्यंत कधीही न झालेली निवडून निवडणूक प्रक्रिया टाळण्यासाठी मध्यस्थी करत पंधरा उमेदवारांपैकी संतोष पेरणे यांच्या नावाची अध्यक्ष म्हणून घोषणा केली. संतोष पेरणे यांचं समाजात असलेलं वर्चस्व, शासकीय कामाचा दांडगा अनुभव, तसंच तळागाळातील जनतेशी त्यांची जोडलेली नाळ, समाजासाठी त्यांनी केलेलं यापूर्वीचं काम पाहता संतोष पेरणे हे नाव आघाडीवर होतं. तसंच ते महाराष्ट्र शासन अधिस्वीकृती धारक ज्येष्ठ पत्रकार देखील आहेत. त्यामुळे वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी नेमण्यात आलेल्या कमिटीमध्ये संतोष पेरणे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करत त्यांना कर्जत तालुका आगरी समाज संघटनेच्या अध्यक्षपदी विराजमान करण्यात आलं. संघटनेचे उपाध्यक्ष भगवान धुळे यांना करण्यात आलं. दरम्यान मावळते अध्यक्ष सुरेश टोकरे यांच्याकडून नवनिर्वाचित अध्यक्षांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी त्यांच्या चाहत्यांनी आणि समाज बांधवांनी आनंद व्यक्त केला. संतोष पेरणे यांच्या नावानं समाजाला नवीन चेहरा मिळालेला असून ते समाजासाठी योग्य आहेत आणि ते चांगल्या परीनं आपलं काम करतील असा विश्वास यावेळी उपस्थित सभासदांनी व्यक्त केला. संतोष पेरणे यांची ओळख. महाराष्ट्र शासन अधिस्वीकृती धारक ज्येष्ठ पत्रकार, गेली पंचवीस वर्ष आगरी समाज संघटनेचं काम करत आहेत. हुतात्मा हिराजी पाटील आणि हुतात्मा भाऊ कोतवाल यांचं कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम गेली कित्येक वर्ष ते करत आले आहेत. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.